नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर प्रवीण शिंदे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे गाजर खातो, गाजराचं सेवन करतो, त्या गाजराच्या सेवनामुळं जे आपल्या शरीरावर जे चांगल्या पद्धतीचे जे परिणाम होतात ते परिणाम कशामुळे होतात, त्या गाजरामध्ये कोणते औषधी गुणधर्म आहेत, त्या गुणधर्मांविषयी आपण चर्चा करूया. सर्वप्रथम गाजराचा जो औषधी उपयोग आहे तो म्हणजे आपल्या डोळ्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत करते. गाजरामध्ये बीटा कॅरोटीन असतात. ते बीटा कॅरोटीनचे रूपांतर व्हिटॅमिन एमध्ये होतं आणि व्हिटॅमिन ए हे डोळ्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत करतं. त्यानंतर गाजराचा पुढचा औषधी गुणधर्म आहे तो म्हणजे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत करतं. तर ती कशी? गाजरामध्ये विविध प्रकारचे जीवनसत्व, विविध प्रकारची खनिजे असतात आणि त्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी याचा उपयोग होतो. गाजराचा पुढील औषधी गुणधर्म आहे तो म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे वेगवेगळे प्रकारचे कॅन्सर होतात, कर्करोग होतात, त्या कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठी सुद्धा गाजर सेवनाचा फायदा होतो. कारण गाजरामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात. त्या अँटीऑक्सिडंटमुळे जे फ्री रॅडिकल तयार होतात ते फ्री रॅडिकल तयार होण्यावर ते कंट्रोल ठेवलं जातं आणि त्यामुळे फुफ्फुसाचे कॅन्सर असतील किंवा रेक्टमचे कॅन्सर असतील किंवा कोलॉनचे कॅन्सर असतील, त्या सर्व कॅन्सर उद्भवून त्याचा जो धोका आहे तो धोका कमी करण्यासाठी गाजर सेवनाचा हा फायदा नक्की होतो. गाजराचा पुढील औषधी गुणधर्म आहे तो म्हणजे कर्करोगाचा धोका कमी करते. तर गाजरामध्ये अँटीऑक्सिडंट्स जे असतात त्या अँटीऑक्सिडंटमुळे फुफ्फुसाचा कॅन्सर असेल, कोलॉनचा कॅन्सर असेल, ल्युकेमिया असेल इत्यादी प्रकारचे कॅन्सर कमी करण्यासाठी किंवा कॅन्सरचा धोका कमी करण्यासाठी गाजर सेवनाचा फायदा आपल्या शरीराला होत राहतो. त्यानंतर गाजराचा पुढील औषधी गुणधर्म जो आहे तो त्वचेचे आरोग्य सुधारण्यासाठी गाजर सेवनाचा उपयोग होतो. गाजरामध्ये बीटा कॅरोटीन असते, त्याचे रूपांतर व्हिटॅमिन एमध्ये होतं, जे आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं. अशा प्रकारे त्वचेचे आरोग्य सुधारण्यासाठी गाजर सेवनाचा उपयोग होतो.
गाजराचा पुढील औषधी गुणधर्म आहे तो म्हणजे वजन कमी करण्यासाठी मदत करते. तर ते कसे, गाजरामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, शिवाय कॅलरी कमी असतात. त्यामुळे काय होतं, पोट भरल्याची भावना ही बऱ्याच वेळ टिकते आणि त्यामुळे वजन कमी करण्यासाठी गाजर सेवनाचा फायदा आपल्या शरीरास होतो. त्यानंतर पुढील जो औषधी गुणधर्म गाजरामध्ये आहे तो म्हणजे केसांची वाढ होण्यासाठी. गाजरामध्ये व्हिटॅमिन ए असतं, व्हिटॅमिन सी असतं, पोटॅशियम असतं, कॅरोटिनॉइड असतात इत्यादी जे घटक असतात त्यामुळे केसांची वाढ होण्यासाठी गाजराचा उपयोग होतो. त्यानंतर रक्तातील साखरेचे नियंत्रण राहण्यासाठी सुद्धा गाजराचा उपयोग होतो. जे मधुमेही जे रोगी असतात, त्यांना बाबा मधुमेहाचा त्रास आहे, तर या रोग्यांच्या शरीरामध्ये जी व्हिटॅमिन एची लेवल जी असते ती कमी झालेली असते आणि व्हिटॅमिन एचा उपयोग ग्लुकोज म्हणजे जी शर्करा असते त्याच्या चयापचय क्रियेमध्ये व्हिटॅमिन एचा उपयोग अतिशय महत्त्वाचा असतो. तर गाजर सेवनानं काय होतं, व्हिटॅमिन एची जी लेवल असते ती मेंटेन राहते, ग्लुकोजचा जो चयापचय प्रक्रिया व्यवस्थित चालू राहते आणि त्याद्वारे जे साखरेचं जे प्रमाण आहे, जे मधुमेही जे पेशंट आहेत त्यामध्ये साखरेचे जे प्रमाण आहे त्यावर नियंत्रण राखलं जातं. अशा पद्धतीने गाजर सेवनानं रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवले जाते. त्यानंतर पचनसंस्थेचे आरोग्य सुधारण्यासाठी गाजराचा उपयोग होतो. तर ते कसे, तर आपणा सर्वांना माहीत आहे की आज आपण या धावपळीच्या जगामध्ये आपल्याला जर सर्वात जास्त कोणता त्रास होत असेल तर तो आहे आपल्या पचनसंस्थेचा. कारण आपण पाहतो, आपण दैनंदिन जीवनामध्ये बाहेरील जंक फूड खातो किंवा या स्पर्धेच्या जगामध्ये आपणास जो ताणतणाव येतो याचा डायरेक्ट परिणाम आपल्या पचनसंस्थेवर होतो. आपली पचनसंस्था बिघडते आणि पचनसंस्था बिघडल्याने इतर वेगवेगळ्या रोगांना आपण स्वतः निमंत्रण देत असतो. तर पचनसंस्था कमजोर असणं हे सर्व रोगांना निमंत्रण करण्याचं माध्यमच सध्या झालेलं आहे. तर पचनसंस्था जर बळकट करावायची असेल तर आपल्या आहारामध्ये फायबरचा उपयोग आपण केला पाहिजे. तर गाजरामध्ये काय असतं, फायबरचे प्रमाण हे जास्त असतं आणि गाजरामध्ये जे फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे जे आपण गाजर सेवन करतो त्यामुळे जे बद्धकोष्ठता असते, जे पोट साफ होण्यासाठी बऱ्याच लोकांना त्रास होतो, ते बद्धकोष्ठतेपासून आराम देण्याचं काम हे गाजर सेवन करतं. पोट साफ होतं आणि त्यामुळं जे शरीराला जे आवश्यक असणारे जे पोषक तत्व असतात, केवळ पोट साफ न झाल्यामुळं जे पोषक तत्व आपल्या शरीराला मिळत नाहीत ती पोषक तत्व या गाजर सेवनानं आपले पोट साफ झाल्यामुळे पोषक तत्व हे शोषून घेण्यासाठी आपली जी पचनसंस्था अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते आणि आपल्याला जे आवश्यक पोषक तत्व मिळाल्याने आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही त्याचा उपयोग होतो. अशा पद्धतीने पचनसंस्थेचे आरोग्य सुधारण्यासाठी गाजराचा उपयोग होतो. त्यानंतर हाडाचे आरोग्य, गाजरामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियम असे विविध प्रकारची खनिजे असतात, जी खनिजे मिळाल्यामुळे हाडांची वाढ होण्यासाठी आपल्याला मदत होते. त्यानंतर रक्तदाब नियंत्रणासाठी सुद्धा आपल्या गाजर सेवनाचा उपयोग होतो. त्यानंतर आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलचे नियंत्रण ठेवण्यासाठी सुद्धा आपल्या आहारामध्ये गाजर सेवन केल्याने त्याच्यासाठी सुद्धा आपणास त्याचा उपयोग होतो. तर अशा पद्धतीने आपण पाहिलेले आहेत की आपल्या आहारामध्ये गाजराचं सेवन केल्याने कुठल्या प्रकारचे आपल्याला त्याचे गुणधर्म मिळू शकतात, त्याचे फायदे मिळू शकतात. तर आपण जे आपल्या आहारामध्ये गाजर घेतो ते विविध माध्यमातून घेऊ शकतो. काही लोक कच्चं गाजर खाऊ शकतात किंवा गाजराच्या काही रेसिपी आहेत, गाजराचा हलवा किंवा आपल्या किचनमध्ये अजून काही वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी आपण गाजरांपासून बनवून तो आपण आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करू शकतो. आणि तर मित्रांनो, आज आपण आपल्या आहारामध्ये जे गाजर जे सेवन करतो त्या गाजराच्या औषधी गुणधर्माविषयी आपण संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुम्ही ती लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.